नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. माढा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात मारुतीराव केसकर. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातून मातब्बर उमेदवारामध्ये बहुजन सेनेच्या वतीने मारुतीराव केसकर हे निवडणूक लढवणार असल्याचे पंढरपूर येथील पत्रकार परिषदेत मारुतीराव केसकर म्हणाले.
माझी उमेदवारी निश्चित निश्चित झालेली आहे आणि आज पत्रकार परिषदेमध्ये पंढरपूर येथे जाहीर केलेले आणि ह्या बहुजन सेनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विजयराव हिरवे यांनी घोषणा केली आणि सर्वांनी त्यांना एक मतानं साथ दिली आणि माझं माझी उमेदवारी निश्चित आहे आणि माझा विजयही निश्चित आहे ह्या बहुजनाच्या ताकदीवर. एवढंच बोलून दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Rafiq Attar, T V seven news, Pandharpur.